Friends, good morning. तर मस्त अशी देवपूजा केलेली आहे आत्ताच. आणि इथे बघा शिवात्मजाचं काय सुरू आहे. यात्रेतून आणलेलं घड्याळ घालून झोपेपर्यंत घड्याळ हातातच असतं. नो, तसं नाही करायचं. आणि तसं छान अशी देवपूजा झाली, रांगोळी मस्त काढून घेतली. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि शिवात्मजासाठी आता बनवणार आहे रव्याचा उत्तप्पा. आणि आईला तर उपवास आहे, तर तिला बटाटा आणि शेंगदाणा करणार आहे आणि आम्हाला दोघीला रव्याचे उत्तप्पे आहेत. तर चला व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि इथं बघा मी रवा आणि बेसन पीठ भिजत घातलेलं आहे, त्यात थोडं दही टाकलेलं आहे. आणि आता यामध्ये मी तिखट मीठ घालून याचे उत्तप्पे बनवण्यासाठी घेणार आहे. आणि खूप छान असं भिजलेलं आहे. आणि इथं बटाटा शेंगदाणा बनवण्यासाठी शेंगदाणे भिजत घातलेले आहे. आणि हे शेंगदाणे 10 ते 15 मिनटं भिजत ठेवायचे आहे. आणि त्यानंतर मग आपण बनवणार आहोत बटाटा आणि शेंगदाणे उपवासासाठी. तर हे कसे बनवतात, एकदम इन्स्टंट आणि सोपी recipe आहे, तर मी तुमच्यासोबत शेअर करते. चला तर मग. आणि हा बटाटा शेंगदाण्यासाठी एक बटाटा घेतलेला आहे, याला आता आपण साल काढून घेऊया याची. इथं कुकर ठेवला आहे तापवण्यासाठी आणि इथं मिरची कट करून घेतली आहे आणि बटाटा देखील. आणि हे आता धुण्यासाठी ठेवलेलं आहे. आपण फोडणी देऊया याला. आता हे उपवासासाठी बनवतोय, तर तुम्ही यामध्ये उपवासाचं म्हणजे शेंगदाण्याचं तेल किंवा तूप काही टाकू शकतो. तर आम्ही तूप वापरतो, तर मी यामध्ये तूप टाकून घेते. थोडंसं तूप ॲड करायचं आहे. आणि हे तापल्यानंतर यामध्ये आपल्याला मिरची टाकायची आहे. ही उपवासाची recipe आहे, त्यामुळे आपण जिरे मोहरी वगैरे काही टाकणार नाही यामध्ये. आता डायरेक्ट मिरची टाकायची आहे आपल्याला. यामध्ये मिरची टाकलेली आहे आणि ही मिरची व्यवस्थित परतून घ्यायची आहे आपल्याला. तुम्हाला जसं तिखट कमी जास्त लागेल त्यानुसार मिरची टाकू शकता. मी 3-4 मिरच्या टाकलेल्या आहेत. आणि हे बटाटा शेंगदाणे मी व्यवस्थित 2 पाण्याने मस्त असे धुवून घेतलेले आहेत. आणि आता हे आपण या कुकरमध्ये ॲड करणार आहोत. चला तर मग. आणि याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. यामध्ये आता चवीनुसार मीठ ॲड करणार आहोत आपण. तर चवीनुसार तुम्ही मीठ टाकू शकता. छान असं परतून घ्या याला. आणि आता यामध्ये थोडंसं पाणी ॲड करणार आहोत आपण शिजण्यापुरतं.
तर यामध्ये मी ग्लासभर पाणी ॲड केलं आहे, छोटा ग्लास. आता याला आपण 2-3-4 शिट्ट्या तरी करून घेऊयाच्या आणि त्यानंतर मी तुम्हाला दाखवते. आता हे ठेवलेलं आहे मी शिट्ट्या होण्यासाठी. तोपर्यंत आता इकडं मी रव्याच्या उत्तप्प्याचं बनवून घेते बॅटर. यामध्ये कोथिंबीर आणि तिखट मीठ ॲड करणार आहे फक्त, कारण शिवात्मजा जास्त कांद्याचं खात नाही, त्यामुळं याच्यामध्ये फक्त तिखट मीठ आणि कोथिंबीर टाकणार आहे. यामध्ये बघा मी कोथिंबीर टाकलेली आहे आणि थोडंसं मीठ टाकूया यामध्ये. यामध्ये लाल तिखट किंवा हिरवी मिरचीची पेस्ट, आलं लसूण टाकू शकता, पण मी साधेच बनवणार आहे आज, तर लाल तिखटच टाकणार आहे मी थोडंसं. ते पण शिवात्मजा जास्त म्हणजे खाते ती तिखट, पण तरी प्रमाणामध्ये. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इकडे बघा शिट्ट्या पण होत आहे साईड बाय साईड. चला तर मग आता याचा उत्तप्पा बनवून घेऊया. तर आता मी तव्यावर तेल सोडून घेतलेलं आहे आणि तुम्ही म्हणताना हा तवा म्हणजे असा कसा आहे, तर हा तवा फक्त ऑमलेट, अंड्याची पोळी किंवा असं म्हणजे जे नॉनव्हेज खातात त्यांच्यासाठी बनवण्यासाठी आहे. तर त्यामुळे मी हा तवा घेतलेला आहे, कारण यावर चिकटत अजिबात नाही, त्यामुळे नॉनस्टिक तवा देखील घेतलेला नाही आहे, हा तवा घेतला आहे. तर आता यावर मी उत्तप्पा टाकून घेत आहे. तर छान असा उत्तप्पा टाकून झालेला आहे बघा आता. आणि नॉनस्टिक तवा आहे, पण मला हाच तवा खूप आवडतो, कारण यावर चिकटत अजिबात नाही. तर आता चला मग थोडंसं साईडने तेल सोडते, कारण शिवात्मजा थंड झाल्यानंतर तूप चिकटतं टाळूला, त्यामुळं ती जास्त म्हणजे असं वरून लावलेलं तूप खात नाही. तर तिला आतमध्ये म्हणजे जेव्हा पोळी किंवा पराठा करतो ते फोल्ड करून घालावं लागतं. बघा मस्त असं जाळीदार उत्तप्पा तयार झालेला आहे. आणि यामध्ये कांदा, टोमॅटो, आलं लसूण, मिरची याची पेस्ट घातल्यानंतर तर अजून छान लागतात. तर मी आज साधाच बनवला आहे. तर बघा किती छान जाळी पडली त्याला. अगदी अर्धा तासच भिजून दिला होता रवा तरी देखील. आणि खायला देखील खूप छान लागतात. तुम्ही चटणीसोबत खाऊ शकता किंवा तसेच खाल्ले तरी म्हणजे छान लागतात. बघा किती छान क्रिस्पी आणि मस्त कलर आलेला आहे. चला तर मग व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ कंटिन्यू करा. अशा पद्धतीने मी सगळे उत्तप्पे आता बनवून घेते आणि मग तुमच्याशी बोलते.
आणि हे बघा बटाटा शेंगदाणा असा झालेला आहे आणि यामध्ये शेंगदाणे देखील खूप छान शिजलेले आहेत आणि बटाटा देखील तुम्ही बघू शकता खूप छान शिजलेला आहे. आणि यामध्ये थोडंसं पाणी देखील ठेवलेलं आहे जेणेकरून हे कोरडं लागणार नाही आणि खाण्यासाठी इतकं टेस्टी लागतं ना, तुम्ही हे उपवासासाठी इन्स्टंट नक्की बनवू शकता. आणि यासाठी शेंगदाणे जरी भिजत नाही घातले म्हणजे आपण विसरलो तरी तसेच टाकून देखील तुम्ही करू शकता. हे एकदम इन्स्टंट म्हणजे साबुदाणा भिजत घालायला विसरलो तर काय करू म्हणून हे तुम्ही करू शकता आणि खूप छान, खरंच खूप टेस्टी लागतं हे आणि हे सगळ्यांना नक्की आवडेल. तुम्हाला आजच्या या दोन recipe कशा वाटल्या त्या मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चला तर मग व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ कंटिन्यू करा. इकडे बघ, कुठं चालली तू?
शी,
कुठं चालली तू? कुठं चालली? कोणत्या बाप्पाला चालली? इकडे बघ ना, इकडे बघ आधी.
गाणी मला आवडते.
हा, मग कोणाला आवडते? इकडे बघ.
तुला आवडते.
शी, शिवचं गॉगल दाखव कसं आहे. अरे वा वा, आणि वॉच कसं आहे. अरे वा, सगळं मॅचिंग मॅचिंग आहे ग बाबा. बघ किती हवा आली, आत लाव डोळ्याला गॉगल. इकडे बघ.
आता बाहेर एक काम आहे तर आम्ही तिकडं निघालेलो आहोत आणि वातावरण बघा किती छान असं झालेलं आहे. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा.
वाकडे तिकडे होती, वाकडे तिकडेच होती, मग चांगली झाली आता, नाही तर
तुमच्या डोक्यावर आला, डोक्यावर आला चढलं
तर इथं बघा आम्ही माझ्या भावाच्या घरी म्हणजे चुलत भावाच्या घरी गेलो होतो, जे इथे जवळच राहतात. तर थोडं काम होतं म्हणून त्यांच्याकडे गेलो होतो. तर त्यांची छोटीशी मुलगी आहे 4 वर्षाची, मनू. तर तिच्यासोबत शिवात्मजा बघा कशी खेळते. आणि आज फर्स्ट टाइम असं झालं की म्हणजे कोणाच्या तरी घरी गेलो आणि शिवात्मजा एवढी मिक्स झाली तिथं. तर तिच्यासोबत इतकं छान खेळत होती. आणि त्या दोघींना खेळताना बघून असं वाटत होतं की खरंच लहानपण म्हणजे किती किती इनोसंट असतात, म्हणजे त्यांना म्हणजे काहीच कळत नसतं, पण बघा किती छान खेळताय त्या म्हणजे. आणि बघा शिव शिव तिच्या वस्तूला हात लावून देत नाहीये, पण मनूच्या सगळ्या वस्तू मात्र तिने घेतलेल्या आहेत. खूप छान असं खेळत होत्या आणि शिवसारखीच ती पण खूप गोड आहे. तर त्यानंतर ती
हा असा.
हळूच हळूच हळूच.
डोळ्याला लाव तुझं, तुझं फुटन, तुझं नको तसा फुटला तर सगळाच कार्यक्रम होईल.
डोळ्याला फुटन देऊ.
इकडे बघ.
तुझ्या हाताला
आता काय रात्रभर
अरे माझ्या हातात नीट पकडा.
झाले, चला.
अधिनायक म्हणा, जनगण मन अधिनायक जय भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल गंगा गुच्छन जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तब जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता.
जय.
जय हे.
जय हे जय हे जय हे जय.
जय जय जय.
अरे वा, किती छान म्हणली. Good girl. तू कर मालिश.
आणि त्यानंतर आम्ही आलो गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये. तर आता एवढ्यात म्हणजे शेवगावमध्ये खूप छान असे मंदिरं बांधलेले आहेत. तर आज आत्ता गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये आलेलो आहोत, कारण आईला उपवास होता एकादशी, म्हणून मग दर्शन घेण्यासाठी आलो होतो. तर आम्हाला 8, 8:15 वाजले असतील, तर कोणीच नव्हतं मंदिरामध्ये. तर आणि मंदिर इतकं छान आहे ना, म्हणजे परिसर पण खूप छान आहे आणि मंदिर पण खूप छान आहे.
किती छान बाप्पा आहे बघ.
चला तर मग, खरं तर विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये जायचं होतं, पण उशीर खूप झाला होता, म्हणून मग शिवात्मजा पण थोडीशी किरकिरच करायला लागली होती, म्हणून म्हटलं चला हे मंदिर दिसलं गजानन महाराजांचं तर इथंच दर्शन घेऊया, म्हणून इथे थांबलो होतो.
गण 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 आता बोलते.
असं काय झालं असं?
काय झाले? अरे जरा
असं लाव टिक्का.
चल राऊंड मारायला.
आधी नाही असं पैसे टाकत आहे. अजून ते.
मालिश काय का? काय केलं का सोला?
असं केलं.
आणि दर्शन घेतलं आणि थोडा वेळ 2 मिनटं बसलो होतो. तर ही आहे माझी आई.
याच्यात पाहिलं त्याच्यात ना.
ते पडंबर की एखादी फोन द्यावा व्यवस्थित.
काय?
तिच राडा खाली.
हा ना, पण ते सटकलं पाय बी हे.
चल फोटो काढा. फोटो.
उठो.
फोटो काढायचे इथं वर.
हा, इथंच थांबा. बाय कर, चल.
पुढं गाडी बघा.
कुठे गेले आजीन ते?
मला नाही नेलं त्यांनी.
हा तो ग माझ बाबू कुठे गेले?
चल ना ते कपडे घालून त्यांच्याकडे.
कुठे पण आपल्याला गादीवर जागा होती का आता? कुठे गेले ते आता?
आपण मामाच्या गाडीवर जाऊ.
मावशीच्या गावाला गेले का ते?
तर काकीन ते गेले आणि शिवात्मजाची थोडीशी माझ्या मागं थोडीशी भुनभुन सुरू झाली होती की मला जायचं, मला जायचं मावशीकडं, म्हणून मग तिला आता हे आंबा दिलेला आहे.
कसा आहे बाबू आंबा? मँगो कसा आहे? कसा आहे? ते आंब्याचं सीझन आहे, त्याच्यामुळे चांगली मज्जा चालू आहे शिवची, है ना शिव?
घरच्या झाडाचा हा मस्त गोड असा आंबा आहे.
याच्यात काढ कोय.
आणि चला मग.
चला तर मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि शिवचे काका आजी आणि काका बाबा ते सगळे, आई ते सगळे गेलेले आहेत शिवच्या मावशीकडे. तर आता आम्ही घरी दोघीच आहोत. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thanks for watching. Bye bye.